बेलवली गावात दादूस आला लग्नाला रे, दादूचा बोटे कापला दादूचा बोटे कापला.
तर गाईज, आत्ताच मी व्हिडिओ चालू केली. तर आज आहे लग्न. आता सलूनकडून आलो, केस बी सेट करून. तर आता खाली चालले. तर चला तुम्हाला दाखवतो. आज लग्न आहे, तर तुम्हाला काय दाखवायला भेटेल ते दाखवतो. तर चला जाऊ. आता आम्ही इथे मंडप बांधताना तिथे आलो. तर चला, इथे भाजी कापताना तुम्हाला दाखवतो.
आमच्यासोबत कंटेन आहे, हा कंटेन.
तर आमचा ब्लॉगर दादूस, भावेश पाटील ब्लॉगर दादूस, याला सबस्क्राईब करा. चला तुम्हाला दाखवतो भाजी बिजी कापायची. तर चला जाऊ का. काय जी माझी चौथी फेरी इथे यायची.
काही बघू शकता तुम्ही, तुम्ही त्याच्या चॅनल जाऊन सबस्क्राईब करा.
दादूस आला बेलवली गावात, दादूस आला बेलवली गावात, दादूस आला लग्नाला रे. दादूचा बोटे कापला, दादूचा बोट कापला, दादूचा रे माझा बोट कापला, दादूचा रे. तो लढत घरी गेला, लढत नाला घरी लढत रे गेला ना.
घरी गेला.
तर काय आताच आम्ही रेडी वेडी झालो, कपडे बिपडे घातले. तर आता चाललो मांडवात. तर चला दाखवतो तुम्हाला. तर काय आताच आमची तयारी बियारी झाली, आता चाललो मांडवात. तर चला दाखवतो तुम्हाला. तर काय आता इथं फोटोशूट चालू आहे, तर तुम्ही बघू शकता. तर हा बघू शकता आमचा मामा. तर गाईज, आता आम्ही निघणार आहोत मांडवात जायला. तर चला दाखवतो तुम्हाला. म्हणजे एक हात धरायला लागेल चौघा जणांना. तर प्रज्योत बघू शकता तुम्ही, झालंय रेडी. ड्रेसिंग बघायला ती नादच नाही ना व्हायचा. आणि हर्षी पण बघू शकता तुम्ही. बघ रे. गाईज, आता आम्हाला हे डोले न्यायला लागले मांडवात.
मोबाईल माझा.
सर्वांनी दिलेल्या आशीर्वादांसाठी दोन्ही परिवारांना भोजन केल्याशिवाय कुणीही जाऊ नये, ही यजमानांची नम्र विनंती.
हॅलो, हॅलो.
नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. गोविंदाय नमः.
विनंती आली.
लोक्यांचलप्याय दुर्गांचकर्णाय वर्णांकरशब्दाय अकुर्माणाय साभिघ्नतेह।
तर गाईज, आताच लग्न बिग्न लागला आणि आताच व्हिडिओ करायला टाइम भेटला मला. आता कोट काढला मी, शर्ट वय बघा कोट. इकडे फोटोशूट चालू आहे, दाखवतो तुम्हाला.
काय आताच मी डोरीहून आलो, तर आता नवरा नवरी चेंज करायला गेलेत कपडे.
गेली आपली घरी सगळी.
तर काही आताच आम्ही झालं सगळं, तर आता घरनं येत आहो. तर चला.
दादू तुझे बोल. नाही नाही, हो नाही गाणं. वॉटरफॉल दाखव.
तुम्ही बघू शकता वॉटर गेल. तर आता चाललो आहो आम्ही घरी, तर चला तुम्हाला दाखवतो.
हाय गाईज, आता फायनली आमच्या आमच्या सोबत आली.
बुटाणाला पण भेटते म्हणून ही लप.
गाडी भेटतील.
तर हा आहे आमचा आजचा लुक, पण आम्ही थोडा व्लॉग घ्यायला विसरलो.
हा, अजून बघायच्या.
आता आम्ही
हा, ते वर चालले ना आता.
चल नाही.
ठीक आहे, मग बेस्ट भरलेला ना मोबाईलचा.
हाय गाईज, माझा आजचा लुक बघा.
केले अगदी व्हिडिओ डिलीट.
फोटो बिटो काढून झाले. तर बघू शकता, माझा चष्मा हरवलेला आहे.
म्हणून का बस अगदा केलं डिलीट. आईस पास पडशील कशाला?
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस. जयेश रावत माझी पहिली चॉईस.
तोडताना दुखतो काटा, गुलाबाचे फूल तोडताना दुखतो काटा. जयेश रावांच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा.
तुला घरी यायची का नाही यायची इथं झोप.
अहो गोंधळी बा, आता हे गोंधळ राहिलं कोण?
अहो, आपली कुळीचे कुलस्वामी तुळजापती भवानी
हा
वाटणी चालला पापड सांडग्यासाठी.
आणि मुताला गेला सासूबाईच्या उतरंडी.
ए, मुताच्या जागाला भेट जागा इकडं जागा आहे.
अरे बाबा, तो आता मुतला ते मुतला आणि पोस्ट ऑफिस उघडच ठेवलं, हवा खायला ठेवलं का?
हा, हा, ते गरम होते, हवा काय ठेवले. हा हो, अजिबात वाईट बोलायचं नाही.
गोंधळी बा, देवट्याला काय बोलू नको. देवट्या म्हणजे कसा आहे?
कसं आहे ते जे उन्हामध्ये गेला ससा.
देवट्या बसला असा. ए ससा जायला इथे कुठं काय डोंगर आहे तिला ससा जायला? त्याला काय बी बोलू नका उगाच.
गोंधळी बुवा, रेवट्या बसला आमचा आटणी.
त्याच्या तोंडात घाला 5 किलो चटणी.
दिवस लागते.
अरे बाबा, तिथं गार वेशी बसवलेली आहे. हा हो,
गोंधळी बुवा, पांदन दिवशी पांदन गोंधळी गोंधळा झालेले आहे.
उद्या
तुळजापती भवानी आलेली आहे.
हे आता
आता कुळीची कुळस्वामी जेजुरीचा खंडराया गोंधळात कसं आलं उद्या परवा गोंधळा फिशीन फिशीन उठा बरं दोघं.
उद्या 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 पूजा परवा त्यांची. दोघं जण उठा आणि पडत दरवाजा लावायचा, एक शिडी आवाज मोठा ठेवायचा आणि हातामध्ये कपडे वाळू घालून दांडकं घ्यायचं.
हा, उभा राहतो. घरामध्ये न्यायची, दरवाजा लावून घ्यायचा, एल श्रीचा आवाज मोठा ठेवायचा. आणि काय करायचं? ए, काही मारामारी झाली तिच्या आईचा गोंधळी सगळा.
मग मारामारी नाही करायचं.
काही मारामारी झाली का? देवा सांग, देवाचं नाव.
दोघांनी एका इशाऱ्यात राहायचं, एका इशाऱ्यात संसार करायचा आहे का नाही?
हा, एकत्र संसार करायचा. हा, आता
त्या इकडे तू मोकळ्या मनाने 500 घ्यायचं, बायको 200 करून द्यायचं.
हा दोघांनी
दोघाही. ए बाबा, त्यांना खुर्ची खाली बसवा.
काय तुम्हाला तेवढ्या बसले बरं का, पोरगा होणार
नवऱ्याला पोरगा झाला तर त्याची पॅन्ट फिटून पडेल.
नाही ना, नवरा पोरगा होणार. हे पैसे घे, द्या पैसे घे.
आणि इकडे सांगा ताईंना होणार. बघू आता दोघात पहिला नंबर कोण हात.
मोठी भानगड झाली.
काय झालं?
नवरी बाई नवऱ्याला चिमटा घेतली.
तुमचा नाही घेत.
मग काय करत्या?
त्या हाताने गोड गोड खायला मिळणार आहे.
काय काय
चापट पोळ्या दमून नाकात उत्पात पाय
ए, नाक वाजतो काय?
भाजल का साईड बदल.
मग काय तुम्ही मिठाई बिठाई आणली नाही हो?
नाही नाही, मिठाई नाही, मिठाई नाही खायची.
मिठाई मिठाई पेढा आणली.
ओ मिठाई नाही खायची, शुगर आहे.
ऐ.
भैरी भावानी खंडराया, आमच्या नवरदेवाने चांगलं नाव घेतलं म्हणून आमच्या नवरदेवाला पुढल्या वर्षी पानधन द्या थोडी माझ्या.
हा बर, चोऱ्या करा.
हा, आणि ताईने पण चांगलं नाव घेतलं शिमडी पोरगी होऊन दे बाबा. अरे पेप्सीवाला आला.
तेच नाही तर काम इकडं आलो ना, कामाचं नाव घ्या.
हा उरक. उरक, घे नाव पटके.
तालुक्यात तालुका पनवेल तालुका, त्यात कामोठे आमचे गाव. तर सर्वांनी ऐका अस्मिता माझ्या बायकोचं नाव.
हा जुळला नाही बरं. काय
ए, तुला नाही बरोबर घेतला.
जुल्ला ना.
काय तुला नाव घेतला ना पण जावई.
काय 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 कोण आहे का?
पनवेल तालुका आमोठा गाव, आमचा गाव मोठा म्हणजे.
हा. बर.
गाव, बायकोचं अस्मिता नाव झालं ना.
मग अजून काय पाहिजे?
नाव ना गाव जुल्ला ना.
माझ्या बायकोचं अजून माझ्या जावायला फसवतो आमच्या जावायला.